काय सुरेख रंग आलेला आहे दोनही बाजूने. ओपन करूनही दाखवते. आ हा हा, काय हलका फुलका होतो हा वडा. आ खूप कमाल हा मेदूवडा बनवून तयार होतो, फटाफट बनतो आणि उपवासाचा मेदूवडा आहे. अगदी हाताखालच्या साहित्यात होतो, अजिबात तेलकट नाही बनत आणि जवळपास चार ते पाच तास हा असाच खमंग खुसखुशीत राहतो आणि त्याचसोबत ही मस्त आंबट गोड तिखट चवीची चटणी देखील आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे कुरकुरीत खुसखुशीत असे मेदूवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि ते उपवासाला पण खाऊ शकता की तुम्ही मेदूवडा, तोच मेदूवडा करतोय आपण. आणि उपवासाचे असे बरेच असंख्य पदार्थ, म्हणजे माझं जुनं चॅनल जे दोन हजार नऊला सुरू केलं त्यावरही या सगळ्या रेसिपी आहे. उपवासाचा ढोकळा आहे, आंबोळी आहे, डोसा आहे, भाजी आहे, आमटी भात आहे. सो तुम्हाला हिंदी भाषेत ऐकायचं असेल, इंग्रजी भाषेत ऐकायचं असेल तर त्या चॅनलवर आहे. इथे आपण मराठीमध्ये करूयात. लिंक सगळ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर यासोबत आहे ना चटणी पण करणार जी अतिशय चटकदार बनते. साहित्य अचूक हवं. काय होतं ना, बऱ्याच लोक कंप्लेन करतात की वडे तळताना ते फुटतात, ते होऊ नये म्हणून प्रमाण अचूक गरजेचं आहे. वडे बनवण्यासाठी काय करायचं, मेदूवडा बनवण्यासाठी इथे मी दीड कप भगर घेतलेली आहे, वरई आहे, वजनीही सव सव्वा दोनशे ग्रॅम बरोबर भरते. एक बटाटा आहे, बटाटा जेव्हा वरई मला शिजवायची तेव्हा त्याचं साल काढून किसून घेणार आहे. आलं आणि मिरचीचा ठेचा आहे, तर या प्रमाणात एक सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरमध्ये त्याचा असा ठेचा करून घेऊ शकता. यातला अर्धाच ठेचा मी वापरेल आणि मीठ लागेल. हे इतकं आपल्याला मेदूवडे करण्यासाठीचं साहित्य. चटणी करण्यासाठी काय काय लागणार आहे, इथे शेंगदाणे घेतलेत, पाव कप शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत घातले, तासभर भिजवून घ्या. एक मोठा चमचा दही लागेल, साखर, लाल तिखट, भिजवलेल्या लाल मिरच्या सुक्या घेतल्या तरी चालेल लाल मिरची पावडरच्या ऐवजी, आणि चवीपुरतं मीठ. चला तर रेसिपी सुरू करूया. चला आता ही वरई आहे ना, पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची पाण्यामध्ये. तीन ते चार वेळा छानपैकी धुवून काढायची. चला आता याला आहे ना अचूक प्रमाण गरजेचं आहे, तर दीड कप वरई घेतली तर तीन कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्याला एक छानपैकी उकळी काढून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
पाण्याला छानपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. गॅस आता मध्यम आचेवर करून घेते मी. ही वरई जी आपण स्वच्छ धुवून घेतली होती ही सगळी वरई यामध्ये घालूयात. वरईमध्ये पाणी अजिबात नको, पाणी सगळं उपसून काढायचं. जर परत पाणी ठेवलं ना तुम्ही तर या पाण्याचा सगळा अंदाज गडबडेल. उकडून किसून घेतला नंतर टाकला तरी काही हरकत नाही. यामध्ये जो ठेचा आपण तयार करूया, हे छान मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर एक दहा मिनिटं किंवा हा वरईचा भात छान शिजेपर्यंत शिजवून घेऊ. चला आता इथे दहा मिनिटं झालेले आहेत. झाकण खरं नाही काढायची गरज, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढते. हे बघा, पाणी ऑलमोस्ट ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता काय करायचं, आता मंद आचेवर मी गॅस करते आणि आणखी पाच मिनिटं मंद आचेवर हे शिजण्यासाठी ठेव. पाच मिनिटं झालेलं आहे, पूर्ण पाणी मुरले. आता गॅस बंद करते आणि पाच मिनिटासाठी हा भात आपण व्यवस्थित मुरण्यासाठी ठेवूया. चला तर मग इथे हे एक पाच मिनिटं झालेले आहेत, भात छान मुरलेला आहे. आणि हे ना आता बघा छान असं फक्त फोडून घ्यायचं आणि मळून घ्यायचा हा. हे बघा, एक मॅशर घ्यायचा किंवा गरम गरमच करायची ही प्रोसेस, पूर्ण थंड करायची वेळ नाही बघायची. आणि हे असं छान एकजीव करायचं, नाहीतर काय होतं हे वरईचं आहे ना, वरईचं ते ग्रेन्स आहेत ते दिसतात, त्यामुळे हे असं छान एकजीव करून, म्हणजे आपण उकडीचे मोदक करताना कसं करतो ना तसंच हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं. चला आता इथे हा गोळा छान मळून घेतलेला आहे, याचे वडे तयार करूयात. इथे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, हाताला पीठ चिकटू नये म्हणून हात थोडासा ओला करायचा, जसं आपण मेदू वड्याला करतो तसंच, किंवा तूप किंवा तेल लावलं तरी चालेल. यातून लहान आकाराचा गोळा घ्यायचा. हे वडेत ना आकाराला लहान छोटू छोटूच ठेवायचे, फार असे मोठे मोठे नाही करायचे, म्हणजे पटकन तळले जातात. खूप मोठा ठेवला ना आकाराला तळायला वेळ जातो. एकसारखा झाला. आणखी एक दाखवते. हात ओला करायचा, छोटूसा बॉल तयार करायचा. हे सकाळी पूजा करते ना त्याचा गंध आहे. आणि हे या पद्धतीने इथे दीड कप वरई घेतली होती, तीन कप पाणी आणि एक छोटूसा बटाटा किसून टाकला होता. तर त्या प्रमाणात छत्तीस मेदूवडे उपवासाचे बरोबर बनवून तयार होतात. तर एक सहा ते सात जणांसाठी हे पुरेसे आहेत.
आता इथे तेल गरम केलं. जसं आपण मेदूवड्याला मी नेहमी मेदूवडा असो साबुदाणा वडा असो मोठ्या गॅसवर तेल तापवून घेतले आणि मीडियम टू हाय हीटवर गॅस करून घ्यायचा. मंद आचेवर हे वडे कधीच तळायचे नाही. काय होतं ना, यामध्ये असतं पाण्याचा अंश वड्यांच्या, ते पाणी जसं जसं तापतं तसं तसं त्याची वाफ होते आणि मग ती वाफ बाहेर कशी निघणार, मग वडा फुटून ती वाफ बाहेर निघते. त्यामुळे मंद आचेवर तळत नाही बसायचं. छानपैकी असं हलक्याशा मोठ्या आचेवरच हे वडे तळून घ्यायचे. आता हे वडे सोडते मी तेलात आणि छानपैकी हे खमंग असे तळून घेऊयात. चला, एक बाजू हलकीशी सोनेरी रंगावर तळायला सुरुवात झाली की हे उलटवायचं आणि दुसऱ्या बाजूनेही छान असं तळून घ्यायचं एकसारख्या सोनेरी रंगावर. चला, काय सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकाल वड्यांना छान असा एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे वडे काढूयात. आहा, काय कुरकुरीत आवाज येतोय, वा. आणि टिश्यू पेपरवर काढूयात. कोण म्हणेल हे उपवासाचे मेदू वडे आहेत म्हणून, कमाल. चला, आणि आता याच पद्धतीने सगळे वडे तळून घेऊयात. चला, वडे तळून तयार आहेत. आता चटणी तयार करूयात. तर हे भिजवलेले शेंगदाणे घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, यावर टाकायचं दही. दह्याने छान चव येते या चटणीला. आता इथे मी लाल तिखट वापरते. जसं मी सांगितलं, मिरचीसोबत तुम्ही जर थोडंसं सुक्या लाल मिरच्या जरी भिजत घातल्या तरी त्याची चटणी चवीला अफलातून लागते. चवीपुरतं मीठ, साखर आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याइतपत पाणी. तर मध्ये छान याची पेस्ट तयार करूयात.
ढुरकन फिरवून झालेली आहे. आ काय कमाल दिसते चटणी. रंग बघा काय सुरेख आलाय, टेक्स्चरही भन्नाट आलेलं आहे आणि दह्यामुळे छान थोडीशी आंबट चव त्यामध्ये येते, रंग सुरेख येतो आणि चव तर कमाल लागते. हा बघा उपवासाचा मेदूवडा आहे. बघा काय क्रिस्पी झालाय, काय सुरेख रंग आलेला आहे दोन्ही बाजूने. चला ओपन करूनही दाखवते. आ हा हा काय हलका फुलका होतो हा वडा. आ वा, बघा काय सुंदर झालेला आहे, एकदम हलका झाला आत, बाहेरून एकदम कुरकुरीत आहे. आणि खायचा कसा, अरे चटणीची पण रेसिपी दिलीच आहे ना, मस्त अशी चटणी घ्यायची, त्यामध्ये हा वडा असा छान डीप करायचा आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. हम्म.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.